पार्टी करायची ते बी नितीन पवारच्या शेतात. बस काय शेंगा बघा. नाही
एक काय याला एवढ्या शेंगा त्या
हा ही शेंगा आणि आता ह्या शेंगाला तोडून आपण शेंगा शेतातच भाजणार आहे आणि मग खाणार आहे. बापा बापा बापा.
मस्त देखणी दोन रोजगार सापडले ते दोन शिक्षक. अरे बापरे, शेंगा थांब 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 थांब, अरे थांब थांब.
आहा. काय
अरे एवढे शेंगा एका वेळाला
एक नंबर, एका याला एवढ्या शेंगा द्या.
कोणाच्या शेतात आला कामाला?
हा नितीन पवार.
तुम्हाला मग रोजगार किती द्यावा लागेल हो?
पवार पवार साहेब नाक्या.
होय, रोजगार किती द्यावा लागेल?
रोजगार आता काय शेंगा दे बाबा, रोजगार नका आम्हाला.
शेंगा पाहिजे होय, बरं शेंगा घेऊन जावा. दिवसभर काम करावं लागतं तेव्हा शेंगा आम्ही दिवस मला वाटतं.
असं आहे काय?
अरे बापरे,
हा हा कसं काय? वा रे वा, अब्बा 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 जबरदस्त.
बघा ही शेंगा एक
जळण गोळा करत आहोत,
यावर्षी भरपूर पाऊस पडला, वारं वावदान होतं.
त्यामुळे जळण एवढं काही वाढलेलं नाही तरी आपण
हां, तरी देखील आता अमर सर जळण गोळा करत आहेत. हां, आता आणखीन बस काय एवढं
हम्म नाही नाही लाग घ्यायचं.
बस होतं. अजून लागेल ना?
हम्म
हां बरं घ्या अजून. या शेंगा पार्टीमध्ये आणखीन एक मेंबर ॲड होत आहे, शिंदे सर.
एक नंबर घुंगरू शेंग,
हां, घोंगूर शेंग. हां,
त्या उपडी शेंगा
घुंगरासारखी टंट.
आपण उपडून नाही का? चला आता आपण उकरू जरा.
कशासाठी उकरताय तुम्ही आता पण?
आता आपलं इथं आगती करायची आहे थोडी छोटी.
हां,
तसं नसतं रे वाघा.
तुम्ही ती बोलू नका हो, त्याला जास्त आहे.
हां बघा आता. हां, अर हे तर गांडूळ आहे की.
मग म्हणून तर शेती पिक पिकते का एवढे गांडूळ आहेत म्हणून?
मारा एखाद्या जीव मारून करा.
हा बघा असं आहे.
उगाच ऊस एवढा भारी येते का?
उगाच ऊस नाही एवढा बागायतदार ऊस बागायतदार एक नंबर गांडूळ अजून ह्यांनी जपून ठेवले.
दोन एक बघली दिसाले सगळं
हम्म. अरे मला एवढं काम लावता
आहे आता. मग एवढंच काम लावा,
हां
खाल्ला बी नाही फुकट की काय.
शेंगा खायच्या फुकट आहेत का? होय, शेंगा फुकटच्या आहेत, कमीत कमी तेवढं कष्ट करून भाजून तर खावा.
हां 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 हां
काम कमी व्हायला का? थोडंसं जास्त खा.
हा ओके, व्हेरी गुड.
हां.
मग आपण काय निवांत.
कोण आला का लावून?
हा
हा मालक, हा मालक, ओके.
नितीन मालक सांगत आहेत ज्यांच्या ज्यांच्या नावावर सातबारा नाही
नाही.
नाही.
ते योग्य पद्धत दाखवत आहेत खड्डा काढण्याची.
बस झालं की? हा बस झालं.
अरे असं असतंय काय?
मग कसं असतंय?
आता भाऊ ज्यांच्या नावावर सातबारा आहे
खांदाची का गरजच नाही.
ते सांगतील आता कसा खड्डा काढायचा.
हे नाही हो एवढंच कशाला घेऊ? हा बस झालं का?
टाकायचे त्यात लाकडं.
चला ए, ही दे काडीपेटी दे.
लाकडं टाकून घ्या आता.
अरे आधी लाकडं तर टाक, काडीपेटीच मागा.
हम्म
ऊस जवळ आहे.
अरे तू सफाई करशील ना.
देशमुख सर मगापासून काडेपेटी मागतायत.
पण काडीपेटी कोणी द्यायना मला?
नाही नाही, आसपास ऊस आहे, ह्यांना काडीपेटी दिल्यावर ऊसाचं काम केलं कसं
आता काय?
हो रे, गांडूळ आहेत चांगले.
त्याला बाहेर टाक. पायात चप्पल नाही माझ्या, तुझ्या पायात चप्पल.
मोबाईल चालू बंद करला का?
ते आणायला शूटिंग मग सगळंच पाहिजे, ते निघायला पाहिजे.
के साथ.
हाँ, अपाराव कैमरामैन के साथ अब यहाँ पर हम
पलीकडला पलीकडला साईडनं लावा.
तिकडून का
पलीकडून वारं कुठं आहे तिकडून लावायचं.
वारं कुठं आहे?
हा
हा
ए, हा लावा तुम्ही, धरा आता. लावा एकदा जाळ लावून देऊन जाऊ का मी?
अरे
अरे पेटवली की बघा व्यवस्थित काढा लाव का
ए आण लवकर, आण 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 आण.
का ना मग एक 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 टाकायचं. आणि शेंगा
सगळ्या तेवढ्या सांगा आम्ही तोलत.
शेंगा भाजण्यासाठीची जी आगटी आहे ती आता व्यवस्थित छानरित्या पेटवलेली आहे देशमुख सरांनी.
ह्यानं अशा ना हाताला नाहीच जे वर
लवकरच त्यामध्ये शेंगा टाकल्या जातील.
झालंय काम आता. हा
ओरिजिनल शेंगा येत आहेत आता शेकोटीकडे, जे आपण भाजणार आहोत आता. आमचे मित्र शिंदे सर आणि पवार सर यांनी खूप साऱ्या शेंगा आणलेल्या आहेत भाजण्यासाठी. आता पवार सर आपल्याला प्रत्यक्ष दाखवतील शेंगा कशा बाहेर काढायच्या त्याच्यातून.
बाहेर काढायच्या. अरे अरे इकडे जाळ कसं लागलं बघ की.
कशा तोडायच्या म्हणजे
पहा, आता सोपी पद्धत आहे ज्यांनी कमी वेळात सर्व शेंगा तोडल्या जातील.
हम्म बरोबर आहे. अगदी नवीन जुगाड.
हां, देशी जुगाड बघायचं आहे आपल्याला.
हे असं जायचं, हे असं मारलं शेंगा गळून जातात.
पहा,
फक्त एका दुसरी राहिलेली हाताने अशी तोडायची, म्हणजे जी की वेला जाणार नाही.
चांगलं जोडी
जून दोन हजार पंचवीस
असं व्यवस्थित लावून घ्यायचं.
ये लय वावली.
हा बरं, ती चूक काय का
सर्व गोष्टीचा योगायोग. आमचे उजनीचे मित्र देशमुख सर, त्यानंतर
बाजूला
अजून दोन
अमर सर आणि शेतमालक नितीन पवार सर,
हो का, ही देशी जुगाड आण ते ना करणार. हो बघा
त्यांच्या नावावर सात बारा
निघाले.
<laughs> त्यानंतर
सगळ्यात शेवटला तुम्हाला गौप्यस्फोट करतो सगळ्या गोष्टी.
असं आनंदानं करायचं असतं. हो का?
<laughs>
न काय करू,
माहित आहे आम्हाला,
आणि त्यांचे त्यांचे दोन चिरंजीव हे
व्हायरल झालंय सगळं.
त्यांच्या पण नावावर सात.
बॅट दाखव.
त्यांच्या बी नाव सातबारा नाही.
श्रेयश आणि श्रीराज यांचं पण आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
हो आगमन.
चालतं फाटले तुम्हाला काढायला.
अरे लांब लागल्या रे.
अमर
लय लांब चाललं, सगळ्या शेंगा निघाल्या बघा.
आणि या ठिकाणी शेत मालकीन यांचं पण आगमन झालेलं आहे.
सर तुमचं बघा
ते थोरल्या मालकीन आणि त्या दाड्या छोट्या मालकीन.
टाकले मालकीन चष्मेवाल्या.
अमर. थांबा, शेंगा टाकायला चालू करतोय. हा,
ओके ओके ओके, बिलकुल देऊ आता.
साईडचं बटन दाबायचं.
एवढ्या शेंगा टाकलेल्या आहेत पूर्ण आकटी भरून.
हा नेऊन देऊ.
हम्म. आता दहा मिनिटं स्टे, दहा मिनिटानंतर ओके होतील ते.
आता तुमच्या बर्थडेची कधी देता?
आणि पाड कुणाला
तिथलं दाबा तिथलं.
नाही, आम्हाला काय कल्पना होती का त्या गोष्टी?
शेंगा खालीवर करा. त्यानं कुठं टाकली की शेंगा?
हा, आई सुद्धा शेंगा भाजताना या. आणि आता खरपूस खरपूस भाजलेल्या शेंगा दिसत आहेत आपल्याला. अशा भाजलेल्या आहेत शेंगा. आणि आता आपण ह्या शेंगा बाहेर काढणार आहोत. गॅस स्टंप इकडं.
खाण्याचा आस्वाद, शेंगा खाण्याचा आस्वाद घेत आहे.
हां हां इकडं अमर सर बसले शेंगा खाण्यासाठी. इकडं श्रेय आहे, श्रेयश आहे आणि आता इकडं बाकी सगळे मंडळी आहेत. हां,
नाही, सक्सेस झाला ना प्रोग्राम.
वा रे वा, एक नंबर ना, सक्सेस.
लेटेस्ट लागले.
एक आता शेंग बाहेर काढतो बघा. आहा, अरे बापरे, लय पोळतोय. ओ हो, पुरण जसं शिजवतो आपण, पुरण सजव शिजवल्यावर जसं लागतं तसं या शेंगा शिजलेल्या आहेत अशा. आणि आता हे एक नंबर, मस्त.
अरे मी तर कार्यकर्त्याला आणला असता आमच्या. शेष हम्म
हां, तू बाजू पडा. असं आता आपल्याला या शेंगा बाहेर काढायच्या आकटीतून. मस्त. बाहेर आल्यावर आपण याला खाऊया.
लय कोडायची
हे सगळ्या शेंगा
ओ शिंदे सर.
कुठलं जंगल
आहेत. ए या भाऊ बसा. आता ही शेंगा ये अलीकडं बघा.
अरे नारायण,
आता ही शेंग, आहा,
गरम आहे का थंड आहे रिया?
बरं का, गरम आहे ते गरम, बसा.
खाली खाली जाते आमचं मागून
हो का, कस काय पूर्ण सारखं झालं बघा शेंगा, एक नंबर.
अरे लय मस्त भाजलो गड्या.
हम्म एक नंबर, बसा.
लय लय खतरनाक वाजले.
शेंगाला सुंदर लागल्या.
खतरनाक झालं. बस चालतं दादा.